आपल्या आयुष्याशी निगडीत एखाद्या गोष्टीमध्ये जर आपण बदल घडवू शकलो तर त्या गोष्टीचा फायदा कोणाला होणार आहे? बिल गेट्सला? <laughs> नाही, आपल्यालाच होणार आहे ना. पण आपण तो बदल स्वीकारण्याची इच्छा ठेवत नाही. म्हणजे बघा ना, आपल्यासमोर कुणीतरी एखादा प्रोडक्ट किंवा एखादी सर्व्हिस किंवा कदाचित एखादा परफॉर्मन्स घेऊन आला तर आपण किती लवकर त्याला नाव ठेवण्यासाठी उत्सुक होतो ना. तुमचा प्रोडक्ट खराब आहे, तुमची सर्व्हिस खराब आहे, लवकरात लवकर जाऊन त्या व्हिडिओवरती डिसलाईक करायचा किंवा प्ले स्टोअरमध्ये जायचा, त्याला एक स्टार द्यायचा, खाली सजेशनची मोठी लिस्ट लिहायची किंवा एखादा परफॉर्मर असेल त्याला नाव ठेवून मोकळं व्हायचं. <laughs> पण तीच गोष्ट ज्यावेळेस आपल्यावरती येते त्यावेळेस मात्र आपण एक्सक्युजेस सांगायला सुरुवात करतो. नाही, दुसऱ्यांना मी ऑर्डर देऊ शकतो, पण ती गोष्ट स्वतःवरती आली की एक्सक्युजेस, बदल मला घडवायचा नाही आहे. म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये आपल्या डोळ्यासमोर कचरा पडलेला असतो, पण आपली इच्छा असते की आपल्या आईनं तो कचरा उचलावा आणि आपलं घर साफ करावं. का तुम्ही केलं तर जमणार नाही? नाही, ठीक आहे, आई करते, हरकत नाही. पण आयुष्यात आपल्या डोक्यात साचलेला जो कचरा आहे ना, तो साफ करण्यासाठी मात्र आपली आई किंवा आपले मित्र इच्छा असून देखील येऊ शकणार नाही आहेत. अशा वेळी काय करायला हवं? <laughs> नाही, बदल तेच घडवून आणू शकतात ज्यांची आंतरिक इच्छा आहे मनापासून की त्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडावा. अदरवाईज एकदा सरकारी जॉब लागला <laughs> की साठ्या वर्षापर्यंत काही टेन्शन नाही, नऊ ते सहा जायचं आणि यायचं, हा तुमचा माइंडसेट असेल, म्हणजे तुम्ही एका सॅटिस्फाईड फ्रेममध्ये जगत असाल तर I don't think की बदल करण्याची काही आवश्यकता आहे. म्हणजे माणसं वाट बघतात त्यांच्या आयुष्यामध्ये एखादी एक्स्ट्रीम सिच्युएशन येण्याची आणि मग ते ठरवतात, नाही मला ह्या परिस्थितीतून बाहेर पडायला हवं. म्हणजे डायबिटीज, हार्ट डिसीज यासारख्या रोगांना बळी पडण्यापर्यंत जवळ पोहोचतात लोकं. मग ते ठरवतात की मला वजन कमी करायचं आहे, मला अमुक उपचार सुरू करायचा आहे. अरे पण तुम्ही तिथपर्यंत जाता कशाला? म्हणजे बदल हा केव्हाच घडू शकला असता, पण एक्स्ट्रीम, जोपर्यंत मी आपटत नाही, जोपर्यंत मी पडत नाही, तोपर्यंत मी बदल करणार नाही, ही जी मनोवृत्ती आहे ना, खरं ती तुम्हाला मागे खेचत असते. ज्या माणसाला बदल करायचा असतो स्वतःमध्ये, तो एक्सक्युजेस देत नाही, तो मार्ग शोधण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला मार्ग सापडतो. <laughs> कारण बदल जर घडवून आणायचा असेल ना तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये, तर त्यासाठी लागतं स्ट्रॉंग सेल्फ डिटर्मिनेशन आणि त्यासाठी लागतं डिसिप्लिन, त्यासाठी लागतं एक शिस्त. तुम्ही उरी चित्रपट पाहिला असेल. उरी चित्रपटामध्ये एक स्पेशल फोर्स आपल्या आर्मीचे एका सर्जिकल स्ट्राईक ऑपरेशनमध्ये ते ऑपरेशन पार करून येतात. कधीही त्यांच्या ट्रेनिंगविषयी वाचलं आहे? किती इंटेन्स ट्रेनिंग असते त्यांची.
स्पेशल फोर्सेस असं नाव त्यांना उगाच देण्यात आलेलं नाही आहे. आयुष्यात स्पेशल होण्यासाठी तशी स्पेशल ट्रेनिंग, तशा स्पेशल पद्धतीचा ॲटिट्यूड आणि त्यासाठी लागणारी इच्छाशक्ती कोण निर्माण करणार तुमच्यामध्ये? नाही, हे तेव्हाच घडू शकतं ज्यावेळेस सर्वप्रथम तुमच्या मनातून ती इच्छा आली की नाही, मला बदलायचं आहे. अदरवाईज ते नाही बदलू शकणार. सेकंडली, आपण ज्या वातावरणामध्ये राहतोय ते वातावरण त्याला पूरक आहे का? आपले मित्रमंडळी किंवा आजूबाजूचा एन्व्हायरमेंट, आपले विचार करण्याची पद्धत त्याला पूरक आहे का? या सर्व गोष्टी जर जुळून आल्या तर तिसरी गोष्ट जी माणसाला मागे खेचते ते म्हणजे लोक काय म्हणतील. मी बदल सुरुवात करायला गेल्यावर लोक काय म्हणतील? सबसे बुरा रोग क्या कहेंगे लोग. <laughs>